नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गोविंद चैतन्य महाराज यांचा वाढदिवस थाटामाटात साजरा. भक्तिमय वातावरणात गोविंद चैतन्य महाराज यांचा वाढदिवस अत्यंत थाटात आणि श्रद्धेने साजरा करण्यात आला. भक्तगणांनी स्वामी महाराजांना दुधाभिषेक घालून त्यांचा जन्मोत्सव भक्तिभावाने साजरा केला. 7 दिवस चाललेल्या श्रीमद भागवत कथेमुळे संपूर्ण परिसर आध्यात्मिकतेने भारलेला होता. वैभवी दिदी यांच्या सुमधुर वाणीतून सादर झालेल्या कथेमुळे उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले. कथेदरम्यान भक्तांनी नाचत गात सहभाग घेतला आणि आध्यात्मिक आनंद लुटला. समाप्तीच्या दिवशी म्हणजेच स्वामीजींच्या वाढदिवशी भक्तांमध्ये विशेष उत्साह आणि आनंद पाहायला मिळाला. सकाळी फुलांनी सजवलेल्या आरासात स्वामीजींना दुधाभिषेक व स्नान घालून पूजन करण्यात आले. त्यानंतर स्वामीजींचे प्रभावी प्रवचन झाले, ज्यामुळे उपस्थित भाविकांचे अंतःकरण भारावून गेले. खुलताबाद तालुका प्रतिनिधी अभिषेक ठेंगडेची रिपोर्ट.